मी उदय गोविंदराव रोकडे, रामदास स्वामी संस्थान सज्जनगड व्यवस्थापक. चारशे वर्षापूर्वी समर्थांनी मनाचे श्लोक सारखा एक पवित्र ग्रंथ इथं लिहिला आहे आणि आज त्या मनाच्या श्लोकाचं टायटल देऊन प्रोड्युसरनी म्हणजे आर्थिक फायद्यासाठी म मनाचे श्लोक हे नाव दिले. एक तर गडाची परवानगी घेतली नाही, समर्थ भक्तांच्या आणि सज्जनगड भक्तांच्या मन दुखावले याच्यामुळे त्यांनी परवानगी घ्यायला पाहिजे. ते प्र- आम्हाला काहीही न विचारता त्यांनी या- याचा चित्रपट बनव बनवला. मनाचे श्लोक ते चित्रपटात तर वेगळंच दाखवलेलं आहे, याचा आणि त्याचा एकदम विसंगती आहे. समर्थ भक्त त्याच्यामुळे नाराज झालेले आहेत आणि उद्या जर समर्थ भक्त रस्त्यावर उतरून आंदोलन केलं याची संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनाची राहील, निर्मात्याची राहील. निर्मात्यांनी आमची बिनशर्त माफी मागावी आणि त्यांनी त्यांचं टायटल त्वरित बदलावं, तोपर्यंत चित्रपट प्रदर्शित करू नये असं मला वाटतंय. जय जय रघुवीर समर्थ.
आज माननीय कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन द्यायला आलो आहे की आता उद्यापासून एक सिनेमा प्रद प्रदर्शित होते, त्याचं नाव आहे मनाचे श्लोक. मनाचे श्लोक हे समर्थ रामदास स्वामींनी लिहिलेलं अतिशय मार्मिक दा मनोबोधाचं पुस्तक हे आहे. त्यात अनेक श्लोक असे आहेत की माणसाने जीवन कसं जगावं आणि जीवनाचं सुख सुख कसं पा मिळावं त्यांना, याचं मार्गदर्शन करणं ह्या श्लोकाचं नाव ह्या सिनेमाला दिलेलं आहे. खरं म्हणजे त्या सिनेमात मनाचे श्लोक रामदास रामदास समर्थ रामदास स्वामी यांच्याविषयी काही नाही आहे, वेगळीच कथा आहे आणि त्या कथेचं सिनेमा काढायला आमचे विरोध नाही. त्या कथेवर त्यांनी सिनेमा काढावा, त्याचं प्रदर्शन करावं, याच्याबद्दल आमचं काही त्याला विरोध नाही आहे. फक्त त्या सिनेमात जो गोष्टी आहेत त्या समर्थ रामदास स्वामींना अभिप्रेत नाहीत आणि मनाच्या श्लोकातही तसं काही लिहिलेलं नाही आहे. त्यामुळे मनाच्या श्लोकाचा वापर हा चुकीच्या कारणासाठी होतोय आणि कुठल्याही धार्मिक ग्रंथाचा वापर अशा प्रकारे गैरप्रकारे होऊन लोकांच्या, विशेषतः महाराष्ट्रात जी संत परंपरा आहे, ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज, संत समर्थ रामदास स्वामी, उद्या त्या सिनेमात मुलाचं नाव अमुक आहे श्लोक आणि मुलीचं नाव अमुक आहे म्हणून हे नाव दिलं, उद्या तुम्ही म्हणाल तुकाराम मुलाचं नाव आहे, गाथा मुलीचं नाव आहे, तुकारामाची गाथा, तर हे भावना दुखवण्याचं काम आहे. महाराष्ट्रात संत साहित्य आणि संतांचा एक मोठा आदर आदर राखणारे मंडळी आहेत. या सर्व मंडळींना तुम्ही भावना दुखवून तुमच्या जर काही धंदा व्यावसायिक असेल तर तुमचा तुमच्यापर्यंत आहे, तुम्हाला स्वातंत्र्य आहे तुमचे विचार मांडायचं, पण स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे आणि दुसऱ्याच्या धार्मिक भावना दुखावण्याचं तुम्हाला कुणी हे दिलेलं नाही आहे. त्यामुळं ताबडतोब हे नाव बदलून तोपर्यंत हा सिनेमाचं प्रदर्शन पुढे ढकलावं आणि हा नाव बदलतोय असं त्यांनी जाहीर करावं, आधी तीव्र विरोध आहे आणि हे अशा प्रकारचं कुठेही पुन्हा होऊ नये एवढीच आमची इच्छा आहे. म्हणून आम्ही आज निवेदन द्यायला सर्व समर्थ भक्त आणि हिंदूप्रेमी नागरिक इथं आलेलो आहोत.
मनाचे श्लोक या नावानं उद्या प्रदर्शित होणाऱ्या चित्रपटाला आमचा सर्व समर्थ भक्तांचा तीव्र विरोध आहे. कारण समर्थांच्या या मनाचे श्लोक या वाङ्मयाचा, काव्य वाङ्मयाचा नावाचा वा- गैरवापर करून पिक्चरमध्ये दुसरेच काहीतरी भलतं दाखवायचं आणि समाजाच्या भावना दुखवण्याचा प्रयत्न करायचा. समर्थांनी तत्कालीन परिस्थितीमध्ये लोकांच्या मनोबलाची वाढ करण्यासाठी आणि समाजामध्ये तरुणांची उन्नती व्हावी, तरुण तरुणांचा संस्कार घडावेत अशा प्रकारचं हे मनो मनाचे श्लोकाचे काव्य निर्माण केलेलं आहे. त्या त्याचा परिणाम आजही समाजातील तरुणांच्यावर होत असतो आणि त्याकडं त्या काव्याकडं सर्व समर्थ भक्त आदरानं पाहत असताना त्या नावाचा गैरवापर करून कुठेतरी समाजामध्ये भेदभाव निर्माण करण्याचा जर प्रयत्न होत असेल तर त्याला आमचा विरोध आहे आणि तो विरोध प्रदर्शित करण्यासाठी आम्ही आमचं निवेदन समर्थ सेवा मंडळ आणि हिंदू जनजागृती यांच्या वतीनं कलेक्टर साहेबांना देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. दिग्दर्शक आणि त्यांच्या सिनेमाचं नाव त्यांना यथोचित जे वाटेल ते द्यावं आणि पिक्चर प्रदर्शित करावा, तोपर्यंत त्या पिक्चरचा प्रदर्शित करू नये अशी आमची तीव्र भावना आहे.
नमस्कार, मी सौभक्ती डाफळे, हिंदू जनजागृती समिती. आज या ठिकाणी समर्थ सेवा मंडळ तसेच हिंदू जनजागृती समिती आणि समस्त हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने एक निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेलं आहे. या निवेदनाचा विषय आहे मनाचे श्लोक या नावाचा चित्रपट उद्या उद्या प्रदर्शित होतोय. आमचा या चित्रपटाला मनाचे श्लोक या पवित्र ग्रंथाचं नाव देण्याला कडाडून विरोध आहे. कारण मनाचे श्लोक हा जो ग्रंथ आहे, हे जे श्लोक आहेत तर ते हे आम्हा सर्व हिंदूंना दिशा देणारे आहेत, आमची शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक उन्नती घडवणारे आहेत. परंतु अशा परम पवित्र अशा मनाच्या श्लोकांचा संदर्भ आज चित्रपटांना एक पब्लिसिटी स्टंट म्हणून, त्यांची टी आर पी वाढावी म्हणून अशा प्रकारे बाजारीकरण करण्यासाठी आज आमच्या पवित्र अशा ग्रंथाचं नाव मनाचे श्लोक या चित्रपटाला दिलेलं गेलेलं आहे. आमचा याला कडाडून विरोध आहे. प्रशासनाने याकडे लक्ष द्यावं. ज्या सेन्सॉर बोर्डनी याला परमिशन दिली आहे त्या सेन्सॉर बोर्डनी कशाचा आधार घेऊन तुम्ही मनाचे श्लोक या चित्रपटाला हे नाव देण्यासाठी अनुमती दिली, हा आमचा आजच्या या निवेदनाच्या माध्यमातून आपल्याला प्रश्न आहे. आणि प्रशासनाने या सेन्सॉर बोर्डला जाब विचारावा आणि तातडीने या चित्रपटाचं नाव पालटूनच हा प्रदर्शित करण्यात यावा, अन्यथा समर्थ भक्त या ठिकाणी मोठं जन आंदोलन उभं करतील.